खूपच सिंपल सोबर याचा लुक ठेवण्यात आलेला आहे, काही जास्त भरचक काम नाही करण्यात आलेलं आहे, एकदम एलिगंट याचं काम ठेवण्यात आलेलं आहे. फक्त याचे शोल्डर जे भाग आहे, स्लाई साईड शोल्डर जे आहे तिथे काही काम करण्यात आलेलं आहे. खाटली वर्क ज्याला म्हणतात, खाटली काम ज्याला म्हणतात, ते खाटली काम इथे करण्यात आलेलं आहे. खूप ब्युटिफुल कॉटन बेसवर तुम्हाला ही मिळते, काही जास्त नाही पण एकदम सिंपल सोबर वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. ही पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. कलरची इथे गोष्ट करूया तर खूप छान कलर तुम्हाला इथे मिळतोय. काम जर तुम्ही पाहाल ना, एकदम सिंपल सोबर काम इथे ठेवण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ए लाईन कुर्ती. हो, दरवेळेस मी तुमच्यासाठी sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तूंवर व्हिडिओज घेऊन येत असते. तर आज पर्टिक्युलर आपण गोष्ट करणार आहोत ए लाईन कुर्तीजची. ए लाईन कुर्तीजमध्ये आमच्याजवळ जेही वस्तू आहेत, जे जेवढाही आमच्याजवळ प्रोडक्ट आहे त्याचे काही मी रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे आपण इथे पाहत आहोत, खूप छान असं I catching आहे. असे काही कलर्स असतात ना जे हमेशा ट्रेंडमध्ये असतात, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या कस्टमरला हे कलर्स पटत असतात. तर हा त्यातून एक कलर आहे. हे पहा, एकदम ब्युटिफुल कलर आहे. साईजची जर आपण इथे गोष्ट करूया मित्रांनो, तर तुम्हाला आमच्या इथे डिफरंट सायझेसमध्ये वस्तू मिळतील. हे पहा, काही अशा प्रकारे याचं काम करण्यात आलेलं आहे. इथे हे जे तुम्ही फ्लावर पॅटर्न पाहत आहे ते एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. इथे काही सिक्वेन्स जे आहे, सिक्वेन्सचे थ्रेड काम करण्यात आलेलं आहे. इथे फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, डिफरंट थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल ना एकदम सिम्पल सोबर आणि अट्रॅक्टिव्ह वस्तू याला ठेवण्यात आलेला आहे. आणि ही वस्तू तुम्हाला बॉटमसोबत पेअरअप करण्यात आलेली आहे. ही पहा, ही याची बॉटम इथे देण्यात आलेली आहे. फुल स्ट्रेचेबल बॅक, जर आपण याच्या बॅकमध्ये इथे पाहू तर फुल स्ट्रेचेबल वस्तू इथे तुम्हाला मिळते. म्हणजे साईजचीही कोणत्या प्रकारची प्रॉब्लेम इथे येत नसते तुम्हाला. तर मित्रांनो, आपण याच्या जर कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत, हे पहा, खूप छान कॅटलॉग आहे. बॉटम सोबत पॅरअप करण्यात आलेला आहे. का खूपच छान एलिगंट या वस्तूचा लुक येत असतो, एकदम अट्रॅक्टिव्ह लुक येत असतो. हे पहा, जर सहाचा सेट तुम्हाला इथे मिळतोय तर सहाचे सहा कलर इथे डिफरंट मिळत आहेत, सहाचे सहा डिझाईन्स तुम्हाला इथे डिफरंट मिळत असतात. तर मित्रांनो, ही झाली आपली पहिली पहिलं सॅम्पल. नेक्स्ट सॅम्पल जे आपण इथे पाहणार आहोत हे पण खूप ब्युटिफुल आहे. काही जे म्हणतात ना, काही फंक्शन रिलेटेड काही वस्तू असते जी खूप स्टायलिश पण वाटते आणि कम्फर्टेबल पण वाटते, तर ही त्यातून एक वस्तू आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. टोन टू टोन धाग्याचं काम करण्यात आलेलं आहे.
याची जर आपण इथे बॉटमची गोष्ट करू तर सेम फॅब्रिकमध्ये इथे ना बॉटम पेरअप करण्यात आलेला आहे आणि दोन शेड लाईटर याचा दुपट्टा इथे ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे जर आपण इथे याच्या लुकची गोष्ट करूया तर खूपच ब्युटिफुल याचा लुक इथे तुम्हाला मिळेल. आणि जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया, हे पहा खूपच छान असं याचा कॅटलॉग इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. हे झाले याचं पहिलं सॅम्पल. हे पहा किती ब्युटिफुल कलर चार्ट इथे आहे. कलर्सची जर आपण इथे व्हेरायटीची गोष्ट करूया मित्रांनो तर तुम्हाला खूप सगळ्या कलर्सची व्हेरायटी मिळेल. जर तुम्ही on the time Ajmera fashion Surat ला जर व्हिजिट कराल तर तुम्हाला ॲट the moment thousand थाउजंडपेक्षाही जास्त व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि जर तुम्ही ह्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करतात तर तुम्हाला सेम वस्तू ऑनलाईनही मिळेल. तर चला मित्रांनो पाहूया आपल्या इथे नेक्स्ट सॅम्पलकडे. हे पहा मित्रांनो, नेक्स्ट कुर्ती जे आपण इथे पाहत आहोत एकदम I catching आहे, डोळ्यात अशी ठसेल ना अशी वस्तू आहे, एकदम परफेक्ट याचा लुक येत असतो. हा जो कपडा आहे ना मसलिन फॅब्रिक ज्याला म्हणतात, मसलिन नावाचा जो फॅब्रिक येतो खूप सॉफ्ट फॅब्रिक असतो, खूप मऊ असतो आणि टिकाऊही असतो. तर जसं तुम्ही पाहत आहेत खूप ब्युटिफुल ए लाईन कुर्ती तुम्हाला इथे मिळते आणि बेल स्लीव्समध्ये ही वस्तू तुम्हाला मिळते, म्हणजे की सिम्पल सोबर आणि थोडा स्टायलिश लुक तुम्हाला यामध्ये क्रिएट करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो नेक्स्ट जे पॅटर्न आपण इथे पाहत आहोत हे पहा, खूपच सिम्पल सोबर याचा लुक ठेवण्यात आलेला आहे, काही जास्त भरचक काम नाही करण्यात आलेलं आहे, एकदम एलिगंट याचं काम ठेवण्यात आलेलं आहे. फक्त याचे शोल्डर जे भाग आहे, स्लाई साईड शोल्डर जे आहे तिथे काही काम करण्यात आलेलं आहे. खाटली वर्क ज्याला म्हणतात, खाटली काम ज्याला म्हणतात, तर खाटली काम इथे करण्यात आलेलं आहे. खूपच ब्युटिफुल याचा लुक मिळतोय आणि याच्यासोबत पेरअप करण्यात आलेला आहे एक कॉन्ट्रास्ट कलरचा दुपट्टा. हो, म्हणजे की खूपच असं याचा सिम्पलसा लुक येतो पण तरीही खूप ब्युटिफुल ही वस्तू वाटत असते. खूप सगळ्या कस्टमर्सची चॉईस आहे ना एकदम क्लासी असते. म्हणजे काही कस्टमर्स असे असतात ज्यांना सिम्पल सोबर वस्तू आवडत असते, काही कस्टमर्स असे असतात त्यांना अशा वस्तू आवडतात ज्यांवर ज्यांच्यावर स्टोनचं काम असतं, एम्ब्रॉयडरीचं काम असतं, खूप सगळे क वर्क त्यावर करण्यात आलेलं असतं. आणि खूप सगळे कस्टमर्स असेही असतात ज्यांना एकदम सिम्पल सोबर वस्तू आवडते. तर ही वस्तू तशा कस्टमर्ससाठी आहे. तर तुम्ही आपला न्यू बिझनेस स्टार्ट करत आहात तर व्हेरायटी ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही थोडी कुर्तीज ठेवा, थोडी साडीज ठेवा, थोडे ड्रेस मटेरियल ठे ठेवा, थोडी किड्सवेअरमध्ये ठेवा, तर तुमचा बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस ना ओव्हरऑल जास्त वाढत असतात. तर चला मित्रांनो पाहूया आपण आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. तर जे तुम्ही इथे पाहत आहेत एकदम सिम्पल ऑफिस वेअरची वस्तू तुम्हाला मिळते. म्हणजे की आपले कस्टमर्स असतात ऑफिस वेअरसाठी जी वस्तू असते ना ती कशा प्रकारची असायला हवी, स्टायलिश असायला हवी आणि कम्फर्टेबल असायला हवी. हे दोन प्रकारच्या वस्तू ऑफिसवेअर वस्तूमध्ये मोजल्या जातात. तर त्यातून ही वस्तू ही एक वस्तू आहे, एकदम स्टायलिश लुक याचा येत असतो आणि कम्फर्टेबल आहे. हा जो कपडा तुम्हाला इथे मिळ मिळतोय, हा जो फॅब्रिक आहे खादी कॉटन तुम्हाला इथे मिळतोय. म्हणजे की आमच्याकडे तुम्हाला रियॉन कॉटन, मसलिन अशा खूप सगळ्या फॅब्रिक्समध्ये मिळतील, जे ज्यांचे नावही आता मला आठवण येत नाही आहे, एवढे सगळे फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतात. तर तुम्हाला जर ते जाणून घ्यायचं असेल, आमचे कॅटलॉग तुम्हाला पाहायचं असेल, आमचे जेही व्हेरायटीज तुम्हाला पाहायची असतील तर तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊन व्हिजिट करू शकतात. जर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतील तेही इथे क्लिअर केले जातील. ही तर वस्तू झाली की तुम्ही पर्सनली अजमेरा फॅशनला येऊन व्हिजिट करा. पण तुमचा हाही प्रश्न असेल की मॅम आम्ही तर अजमेरा फॅशन Surat ला पर्सनली येऊन व्हिजिट नाही करू शकत शकत तर तुम्ही याच्यासाठी काय करू शकतात, ऑनलाईन ही वस्तू ऑर्डर करू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे जे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे ते तुम्हाला रिप्लाय देतील. त्यासाठी तुम्ही मेसेज किंवा कॉल करा, हाय पाठवा आणि तुमची रिक्वायरमेंट सांगा. मॅम आम्हाला कुर्तीजमध्ये वस्तू हवी आहे, साडीजमध्ये वस्तू हवी आहे, किड्सवेअर हवा आहे किंवा मेन्सवेअर हवा आहे, अजून खूप सगळ्या वस्तू ते तर ते तुम्हाला पी डी एफ पाठवतील. त्या पी डी एफमध्ये प्राईज मेन्शन असेल, कितीचा सेट आहे, कितीचा कलर चार्ट आहे, जे बेसिक वस्तू असते तिथे सगळं मेन्शन असतं. तर तुम्हाला या वस्तूंची प्रॉपर आयडिया येईल की किती प्राईज आहे, तुम्ही ती प्राईज कम्पेअर करू शकतात. तर मित्रांनो तुम्ही जर WhatsApp यूज नसाल करत, तुम्ही Telegram यूज करत असाल तर तुम्ही Telegram वरही आम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला या सर्वांची पी डी एफ जी आहे Telegram द्वाराही प्रोव्हाइड केली जाते. आणि मित्रांनो तुम्ही आम्हाला सोशल मीडियावरही फॉलो करू शकता. तुम्ही Ajmera Fashion नावाने तुम्ही जर सर्च कराल इंस्टाग्राम किंवा ट्विटर अकाउंट किंवा फेसबुक अकाउंट सर्व तुम्हाला ह्याच नावाने मिळतील, Ajmera Fashion Surat. तर तुम्ही तिथे जाऊन आम्हाला फॉलो करू शकतात. चला मित्रांनो आपण पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल. इथे ही पण ना खूप ब्युटिफुल ए लाईन कुर्ती आहे. आज आपण ए लाईन कुर्तीजचे सगळे सॅम्पल्स इथे पाहणार आहोत. हे पहा, खूप ब्युटिफुल कॉटन बेसवर तुम्हाला ही मिळते, काही जास्त नाही पण एकदम सिंपल सोबर वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. ही पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. कलरची इथे गोष्ट करूया तर खूप छान कलर तुम्हाला इथे मिळतोय. काम जर तुम्ही पाहाल ना, एकदम सिंपल सोबर काम इथे ठेवण्यात आलेलं आहे. आणि जर आपण इथे साईजची गोष्ट करूया मित्रांनो तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये पाच साईजमध्ये वस्तू मिळतात. आणि त्याशिवाय जर तुम्हाला कोणती पर्टिक्युलर साईज बनवून घ्यायची असेल, आम्ही ॲज अ मैन्युफैक्चरर ही वस्तू सेल करतो, तर तुमच्या आवडीची पसंत आम्ही तुम्हाला बनव तुमच्या आवडीची वस्तू आम्ही तुम्हाला बनवूनही देऊ शकतो. तर तुम्ही त्याच्यासाठी तुमच्या पसंतीची डिझाईन असेल किंवा त्या साईजची पर्टिक्युलर तुम्हाला त्या साईजची वस्तू हवी असेल तर तीही तुम्ही आमच्याकडून बनवून घेऊ शकतात. तर मित्रांनो, नेक्स्ट जी आपण इथे प-, वस्तू पाहत आहोत, हे पहा, खूपच I catching वस्तू आहे. थोडी फॅन्सी, थोडी सिम्पल, एकदम मिक्समध्ये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे की ऑफिस वेअरसाठी ही वस्तू चालत असते आणि कॅज्युअल, अ, साठी ही वस्तू चालत असते. म्हणजे टू इन वन कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण इथे याची स्लीव्सची गोष्ट करूया तर बेल स्लीव्समध्ये ही वस्तू मिळत आहे. कलर चार्टची जर आपण इथे गोष्ट करूया तर खूप ब्युटिफुल कलर चार्ट तुम्हाला इथे मिळतोय. तर मित्रांनो, नेक्स्ट जे आपण इथे डिझाईन पाहणार आहो-, पाहणार आहोत, नेक्स्ट सॅम्पल पाहणार आहोत ते म्हणजे लखनवी वर्क. आजकाल लखनवी वर्क असो किंवा सिक्वेन्सचे वर्क असो ते खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. अ, तर हे लखनवी वर्क तुम्हाला इथे मिळत आहेत. आधीच्या काळात जे लखनवी वर्क होतं ते प्रॉपर हाताने बनायचं, तर त्यामध्ये थोडे, अ, मिसप्रिंटिंग किंवा अनइवननेस तुम्हाला मिळत असायची. पण आताची जी तुम्हाला आमच्या इथे बनलेली वस्तू आहे तुम्हाला प्रॉपर एकदम परफेक्ट वस्तू मिळेल. Quality wise A one quality मिळेल. कलर कपड्याची पूर्णपणे तुम्हाला आमच्या इथे गॅरंटी मिळेल. तर ही जी वस्तू तुम्ही पाहत आहे ते एकदम ब्युटिफुल आहे, I catching आहे. काही जे गोटापट्टी ज्याला म्हणतात ते गोटापट्टीचंही यावर काम करण्यात आलेलं आहे. आणि जर याचा कलर चार्ट तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला WhatsApp किंवा Telegram वर मेसेज करू शकतात. अ, तिथे तुम्हाला कोणत्या वस्तूचे पर्टिक्युलर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे तर तुम्ही तिथे आम्हाला मेसेज करून सांगा की तुम्हाला पर्टिक्युलर वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची आहे. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ ए लाईन कुर्तीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.